काय करते ग स्वाती?
ही बोकडाचं मटण. काय वार तर केस बी राहिलं ते. आता गॅसवर वापरून आणलंय.
हा.
आणि इथं ठेवलंय.
काय सुका करते का काय?
करू की सुक बी. कसं काय मग कलर बिलर आलाय?
काय ह्या स्वातीला आयडी खोलून दिल्यापासून बाकी याडच पडलंय माझं.
भया.
माझी तर काय आंघोळ बिंघोळ झालेली आहे, पण ही स्वाती जगून दिलाय मला जरा सुद्धा. उगाच्या उगा हिला आयडी खोलून दिली असं वाटायला लागलंय आता मला.
मी काय केलंय आता?
उठलं की कशाचा बी हिडिओच काढ, उठलं की काढ. जरा माणसाला बसून देणार ना काय, मोबाईल हातात धरून देणार. कसं काय भाऊजी व्हायचं तुमचं काय कळ नाही मला. सीझन कसा पार पडायचा?
जिंदगी आतच घालवायची असल्याच.
हे असल्यातच.
असली बोकड का मटन, बाजरी का भाकर, इंद्रायणी राईस.
हा.
हे असं असं आयुष्य जावं लागतंय. बाकीचं काय नाही.
काय मला मी तर इकडं आली का ना जाड जुड जाड जुड, माझं 2 किलो तर वजन वाढतंयच.
कसं आहे?
गबसा, तुमचं या महिन्यातच वजन वाढलं या. तपासून या जावा. माझ्यामुळे झालंय वाढलंय म्हणून ती इसरू नका हो.
काय तुझ्यामुळं झालंय अगं?
काय कसं काय आपल्या चुलीला जाळ वेळ आहे.
लयच भारीन काय ढना ढना चूल पेटली आणि काय.
तर त्यात आता गरम पाणी वाटणार आहे.
हे भाऊजीची कला आहे, लाकडं फोडून द्यायच्या ढिलप्याच्या ढिलप्या.
मग
बसा भाऊजी जाळ घालायला.
नाही, आता मग हे बघतो की.
काय?
ते सरपण कुठे ते जरा मोठं.
काय हे तर बारक्याचं शिजाय घातलं या.
बोकड बोकड.
हा, बोकड बोकड.
बोकड का डल्ले.
डल्ल्या खावा डल्ल्या. हा का स्वातीनं?
हो का?
थांबा थांबा.
डल्ले, बोकड का डल्ले, ही बारका चाप.
कुठं आहे?
शिन्ना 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 का मटण आहे हो का हे?
काय अहो, शिवी दिल्यावर वाटायला लागलं भाऊजी.
नाही. शिन्ना शिन्ना आणि हे डल्ले.
अरे दादा बिदा म्हण की हा.
हो का, ही जिगरीचा तुकडा काय घाला ये ना ह्यात.
असं हातात
शिव्या देऊ नका व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, शिन्ना आणि हे डल्ली.
काय निघलं बाई मटणात?
आणि गरम पाणी होत सगळंच.
गार पाणी नाही, गरम पाणी आहे.
सूप बीप काढ मस्त पैकी आता.
श्रावण संपलं की असलं चालू झालं की राधाबाईला बोलावणं लगेच आलं.
मग
कुठं जायचं? थांब, गाडी येऊ दे की.
तर कसं काय बघा, असे तुम्ही शिजाय टाकल्यावर येतं का? त्याला तेल मीठ लावायचं आणि झालं. आपल्याला काही एकात
अगं तू सुग्रण हाय स्वाते. स्वाती हाय सुग्रण. आता स्वातीला होती आय.
आई बापा स्वातीला होती. स्वाती मोठ्या लट खटल्यातली पोरगी हाय.
हं.
तसं मला आई ना बाप बिनवारशी लेकरू, इकडं ना तिकडं कुणीच नाही. तुला काय सगळे आहेत म्हणून तू सुगरण हाय. हाय का ना भाऊजी, काय चुकतंय का माझं?
नाही नाही, आता भाकरी बाजरीच्या बनवाय दान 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 दान.
हा, स्वाती हुशार हाय. मी काय हुशार आहे वे तवा? मी तू आई बापाच्या हाताखाली दिवस काढलेली, मी कुठं अनाथ आश्रम मध्ये राहिलेली. तुझी का नाही चांगल्या आई बापापाशी राहून येऊन जाऊन शाळा शिकलेली, तू रोज स्वयंपाक शिकलेली आहे का ना भाऊजी? तसं मी आश्रम शाळेत शिकलेली. जेव्हा शाळेमधल्या त्या स्वयंपाकवाल्या बाया जेव्हा भाकरी थापत्या तेव्हा आम्हाला टायमाच्या टायमाला खायला.
मग मी शिकवते की तुम्हाला आता.
आता कशाला, आता माझ्या लेकीला शिकव.
आता कंदुरी मटण आहे, कंदुरी मटण, कंदुरी.
स्वातीच्या तर माझ्या जमीन आसमानचा फरक आहे.
कंदुरी आहे, कंदुरी आज बघा कशी कंदुरी आहे.
स्वाती सगळ्या कामात हुशार आहे,
मग
हो जायचं
पण स्वातीला तरी वाली होतं, वारसदार कोणतरी होतं. तसं तर मला कोणच नव्हतं, वालीच नव्हता मला.
बरं असू दे, आता कंदुरी, आता भाकरी बघा.
आता का असू द्या, बायकोवर आलं की असू द्या वय. सारखे माझ्या चुकाच काढते. ही येतं का तुम्हाला, ती येतं का तुम्हाला?
हो का, उकळी काढली, उकळी काढली बघा की, उकळी काढली.
हा बघा उकळी काढली.
हो का,
लय भाऊजी पण बायकोची बाजू लगेच घेऊन. हा?
असू द्या.
जरा तोंड राधीला उघडलं की कशी चिडीत चुप होते ती लगेच गारच.
हो, उकळी काढली बघा कसली.
त्यावर गप तर बसावं. आल्यापासून नसते माझीच चूक काढते, आल्यापासून माझीच चूक काढते.
बया.
तुम्हाला ही येतं का, तुम्हाला ती येतं का? अगं तुझा परिवार किती मोठा होता, तसं माझं काय होतं ग?
हम्म.
माझी जिंदगी कसली घाण होती. आई बाप मेल्यावर काय जिंदगीत अर्थ असतो का सांग?
नाही नाही काय नसते.
नाही नाही नाही
आई बाप नसल्यावर असते काय लेकराच्या जिंदगीत अर्थ आहे का?
नाही नाही नाही.
हा हा
नाही. तशी माझी बी होती. आश्रम शाळा शाळा शिकली.
ते चिरवी आण, चिरवीत होतो आपण हे.
बाप दारू पिऊन पिऊन लिव्हर फुटून
हा
चिरवी आणते ते आता हे केलेलं चिरवी.
मेला. आईनं दारूच्या पायात अंगावर राखेल वतलं, घेतलं पेटवून, बिचारी गेली मरून. आणि पुन्हा तिथनं निघलं, सावतर बहिणीनं सांभाळलं आणि तिथून लगेच त्या आश्रम शाळेत टाकलं. तिथं 7 वर्ष पहिली तर सहावी कसं तर काढलं. 7 वर्ष लागायचं तर लगीन करून दिलं.
झोप झोप.
तिथं बी शिकवायला कोण नवऱ्याला.
तुम्हाला सातवं वर्ष का शाळेला? सातवं वर्ष तुम्हाला, सातवं वर्ष का शाळेला?
हा, शाळेला 7 वर्ष,
बर, पण
हो का,
पहिली
आपल्याला नाही
कंदुरी
तर सहावी पर्यंत शाळा शिकली. म्हणजे 6.5 अर्धी दिवाळीपर्यंत शिकली होती सहावीत.
हे होत.
7 ह्या भागात तवली.
ही खास कशासाठी, ही कशासाठी आणली माहिती आहे का तुम्हाला?
कंदुरी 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 म्हणा की.
हा,
एक नंबर कार्य होतं ह्याच्यात म्हणून त्याच्यात.
ह्याच्यात ह्याची चव त्याच्यात जाते का?
हम्म.
का बरं? ही बी त्याच धातूचा आहे, ही बी त्याच धातूचा आहे.
पण एक पट दिसणं शिस्त म्हणून गेल्या वर्षी
मग असं म्हणणं, ही जरा पातळ आहे, तिथे जरा जाड आहे.
ए मरणात जाड आहे पण ह्यात
हे असलं का नाही मातीचा आणा भाऊजी.
बघू आणून.
त्यात पाणी ओतून ओत नाही होते.
1 किलो मटण त्याला किती कालवा कालवा कालवा. तिला बी तीच ऐकायचं होतं वाटतं या.
नाही, कंदुरी करायची ते आपल्याला.
भाऊजीला कंदुरी करायला सांग. भाऊजीच्या हातची कंदुरी खायची मला. आता तोंडच बंद पडलं हिज. माझी बराबर
अहो मी एक शब्द बोलले तर तुम्ही 10 शब्द बोलून रिकाम झाला. आता काय पुढचं बोलायचं?
काय चुकलंय का भाऊजी माझं सांगा.
नाही नाही, काय नाही चुकलं.
हिच्यात आणि माझ्या जमीन आसमानचा फरक आहे.
कसं
अहो तुम्हाला
मी
आहे ते,
शिकवलं की मी.
बिन आई बापाचं लेकरू आहे, आई बापाचं लेकरू आहे.
हम्म.
हिला सास सासरा आहे तर मला कोण आहे का?
हम्म.
हाय का? मला कोणी सुद्धा नाही. मग हिला तिकडं बी शिकवलं, हिकडं बी शिकवलं.
हम्म.
मला हिकडं बी कोणी नव्हतं, तिकडं कोणी नव्हतं, मला कोण शिकवायचं होतं? आणि नवऱ्याला तर नीट भात सुद्धा चहा सुद्धा उकळा येत नाही. काय सांगू?
मग मी शिकवते की तुम्हाला, शिका की आता.
नवऱ्याला नुसता दारूचा आणि हाटीलाचा नाद आहे. मग आता काय करावं म्हणून झाली बाई मी काम कटाळी.
पाणी गेलं का?
बया.
पाणी गेलं का प्यायचं?
पाणी असून की दोनदा जाते.
थोडं
आता बोल की,
काय बोलू आता, एवढं सगळं बोलला ना, आता काय बोलू मी तुम्हाला नेमकं?
बोला ठेवलंच नाही काय.
हम्म. आता तुम्ही म्हणताय पुरीला शिकव, माझ्या तर पोरगी तर तसे रुसती फुगते.
अगं आता मी म्हणलं स्वाती हाय सुगरण, मी सुगरण नाही बाया, तू सुगरण आहे.
हं.
आता माझ्या पोरीला शिकव म्हणलं, उद्या नांदायच्या गावाला गेल्यावर म्हणतेली तरी आई उंडगी होती चुलती पशी राहून पोरगी चांगली सुगरण तर झाली.
बघितलं का रात्री पोळ्या करायला लावल्या तर पुरीने पोळ्या तर केल्या का? किती फुगली बघितलं का? हा, आणि जेव्हा तिला उठ म्हणलं तेव्हा किती खुश झाली. कशी शिकवायचं?
नाही करण की करते हळूहळू करण.
तर अगं आताशी महिना, आता तुझ्या पोरीला तू लहानाचं मोठं केलं म्हणून तुझ्या पोरीला सवय आहे.
हम्म.
माझी पोरगी का उंडगी आईच्या हाताखाली होती, काय करायच लावलं नाही म्या.
बसायला सुगरण आहे की, आणि उंडकी आईच्या हाताखाली.
बघ आता, आता उंडगी बी म्हणली भाऊजी, आता सुगरण बी म्हणते, कसं काय
हा? <laughs> हे लाकडं आणायचं
हा बाकी आता का चकुली आली की भाकरीला बसती बघा तुम्ही.
येड लागलं का हिला?
आता 5च मिनिटं देते या.
नाही तर तिला मी भाकरी शिकवली की.
हम्म.
आईला जरी नाव ठेवलं तर चुलतीचं तर कौतुक करतेल ना.
आपण लेक बघा ना आता काय करते, आई का भाकरी करते कशी बघा.
पण लेकीला असं मी ठेवणार नाही की 2 वर्षात तिला सगळा स्वयंपाक बिपाक चांगले सुधरूनच घालवणार तिला.
हम्म. सगळा स्वयंपाक आला पाहिजे सगळा.
हा उद्या जर नांदाय गेली तर का नाही चुलतीचं नाव निघलं पाहिजे.
चुलतीचं नाव आलं पाहिजे. काय चुलती म्हणणार ही भटेवाली असून चुलती पण पुरीला एक नंबरच वळण लावलंय.
आय बा आईनं बी मस्त भटीवर ग बाई केलं या.
हा?
तू तरी 4 दिवस तरी आराम करायला माहेराला गेली असन, मला तर काय माझं तिथंच गाडलेलं होतं.
अहो तुमचा बी नवरा ड्रायव्हर, माझा बी नवरा ड्रायव्हर, तुम्ही बी बसायला पाहिजे होतं.
माझ्या नवऱ्याला गाडी चालवायला लागलं तर कंबर दुखती, चिकुल थापायला लागला तर कंबर दुखती या.
हम्म.
माझ्या नवऱ्याला गौंड्याच्या हाताखाली कामाला जा म्हणलं तर ती काम होत नाही. कुठं कुठं रानातल्या कामाला जा म्हणलं नवऱ्याला माझ्या ती काम होत नाही. माझ्या नवऱ्याला कामच होत नाही.
काढ की भांडी, काढ की धुवायला, काढ की भांडी सगळी गोळा करून.
सारखी काय ना काय कारण देतो. आता मी तर म्हणलं त्या दिवशी अहो म्हणलं बायांना म्हणलं तर गोड तर दिसतंय म्हणलं, पण गड्यांचं कसं काय बरं दुखतंय आणि तुला काय झालंय दुखाय?
किती वेळा सांगायचं? पराते तुला जाऊ का मी?
मी म्हणलं माझे 2-3 बाळातपण झाल्या, शिजर झालेला आहे, मी बाळातपणात 2 दिवस बसले सुद्धा नाही म्हणलं, एवढं काम केलं.
काढ मग, काढा.
मला म्हणतात मग काय मला नाहीत काय झाले 3 लेकरं. हे बघ मला बी झाल्यात म्हणते. आता कसं कोणी कोण बोलायचं?
पण जाऊ दे, एवढं एक खरं आहे की आमच्या आई बापा असल्यामुळं आमची झाली आहे सोय. आमचे आई बापा मला 2-2, 3-3 महिने माहेरला इकडं सासरला लावत नव्हते.
ही डिलेवरी झाली तर 3-3 महिने का नाही खाटावरनं खाली नव्हती.
नव्हते.
म्या का नाही लगेच 1.25 महिन्याचं लेकरू घरात झोक्यात आणि म्या लगे भटीवर चढली या.
हम्म. तेवढं
माझ्या तरी हिच्या जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. तेवढंच की ऑपरेशन झाल्यावर वत झालं नाही, कारण का नवऱ्याला कोणी भाकरी घाला नाही म्हणून मी गेले नाही.
हा, आणि हिच्या ऑपरेशनाच्या टायमाला हिच्या 2 नंबरच्या डिलेवरीला कोण होतं हिच्यापाशी विचारा.
तुम्हीच होता हे.
तरी का ना ती पोरगी वारली होती तेव्हा पण मी मला वाटतं चांगले 8 दिवस तर माझ्यापाशी होती.
हम्म. 8 दिवस.
हिची आई पण होती आणि ही पण होती. 8 दिवस माझ्यापाशी भटीवरच होती. पावसातच होता, असं पाऊसच चालू होता.
पाऊस पाऊस चालू होता.
बोलत नव्हती तर बळच घरी आणली होती.
मग
मग परत 12 दिवस झाले तिच्या आई तिला घेऊन तिकडे गेली. परत आता ऑपरेशनाला पण मी आली होती. तेव्हा मोबाईल असतं तर लय मजा आली असते.
मग काय?
मग तर सगळे स्वातीची हिस्ट्रीच तुम्हाला बघा भेटली असते. तर चला, इथं का ना तिने शिजाय घातलंय, तिची लय गडबड होती ही शिजाय घातलेलं दाखवायची म्हणून आली होते.
नाही, ती म्हणते ती व मला कमेंट मध्ये की स्वयंपाक केलेला दाखवत जा.
बरं, आता इथून पुढे दाखवल.
हम्म.
तर चला.
आता झाला पाऊस उघडलाय, आता चुलीवरच आपलं 2 टाइम स्वयंपाक असतो या.
हा, तर या व्हिडिओ इथंच संपला.
आता.
आता भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.